पुण्यात कधी काय उघडकीस येईल याचा काही नेम नाही. कधी ड्रग्ज तर कधी सेक्स रॅकेट उघडकीस येत असल्याने चिंता व्यक्त केली जात असतानाच दुसरीकडे लोणावळ्यात एक खळबळ उडवून देणारी कारवाई ग्रामीण पोलिसांनी केली आहे. व्हिडिओत पुढे काय घडलं हे पाहण्याआधी S prime न्यूजला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज जरूर फॉलो करा. लोणावळ्यात एक व्हिला भाड्याने घेऊन त्या ठिकाणी चक्क पॉर्न फिल्म करण्याचे कारनामे सुरू करण्यात आले होते. याबाबतचे व्हिडिओ पोलिसांच्या हाती लागल्यानंतर या ठिकाणी छापा टाकण्यात आला. परराज्यातील तरुणी आणि तरुण असे 15 जणांचे टोळके या पॉर्न फिल्म तयार करत असल्याचे समोर आले आहे. लोणावळा ग्रामीण पोलिसांनी 13 जणांना बेड्या ठोकल्या आहेत. या प्रकारामुळे जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. लोणावळा ग्रामीण पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार अश्लील डिजिटल कंटेंट पुरविणाऱ्या तसेच काही अश्लील OTT प्लॅटफॉर्मसाठी ही गँग पॉर्न फिल्म तयार करीत होते. विविध राज्यांमधील तरुण आणि तरुणी या ठिकाणी आल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. पोलिसांनी लोणावळा येथील या व्हिलावर छापा टाकला तेव्हा पॉर्न व्हिडिओचे शूटिंग सुरू असल्याचे निदर्शनास आले. पोलिसांनी चित्रीकरण झालेले सर्व फुटेज ताब्यात घेतले आहेत. यासोबतच कॅमेरे आणि अन्य साहित्य देखील जप्त करण्यात आले आहे. भारतात पॉर्न व्हिडिओ अगर पॉर्न फिल्म तयार करण्यास बंदी आहे. याविषयी गुन्हे दाखल करून खटला चालविण्याचे प्रावधान कायद्यात आहे. ताब्यात घेण्यात आलेल्यांमध्ये 5 तरुणींचा समावेश असून त्यांच्यावर देखील कारवाई केली जात असल्याचे पोलिसांनी सांगितले. लोणावळा उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली.